जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे ऑगस्ट दहा रोजी संस्कृती फाउंडेशन आयोजित स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे महानाट्य आयोजित होत असून, समस्त महाराष्ट्राला नव्हे तर देशातील प्रत्येक नागरिकास छत्रपती शंभूराजे यांच्या जीवनातील संघर्ष, त्यांनी स्वराज्यासाठी दिलेले बलिदान या घटनांवर आधारित जिवंत देखावा असणारे भव्य महानाट्य आयोजित करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक समाज व समाजातील प्रत्येक घटक, शाळेतील शिक्षक तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचावा, या उद्देशाने श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह नंदुरबार या ठिकाणी ऑगस्ट दहा रोजी महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच या महानाट्याच्या निमित्ताने मिळणाऱ्या आर्थिक मदतीतून जी रक्कम जमा होईल, त्या रकमेतून नंदुरबार जिल्ह्यातील ज्या गरजू विद्यार्थ्यांना कलाक्षेत्रात आवड आहे, परंतु आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे कलाक्षेत्रात मागासलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी संस्कृती कला विद्यालय उभारण्यात येणार आहे. फाउंडेशन वतीने नंदुरबार शहरात होणाऱ्या या महानाट्यासाठी समाजसेविका नेहा पाडवी यांचे विशेष सहकार्य लाभले असून, बहुउद्देशीय संस्था व the arena group या स्थानीय समाजसेवी संस्थांनी पुढाकार घेतला आहे. हा ऐतिहासिक कार्यक्रम पाहण्यासाठी सहकुटुंब उपस्थित रहावे, असे आवाहन संस्कृती फाउंडेशनचे निकेश राजपूत यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आहे आणि मागील तीन वर्ष साधारण शंभर लोक संस्कृती संस्कृती फाउंडेशनचा उद्देश हा भारतीय पूर्ण काम मागील तीन वर्षापासून संस्कृती फाउंडेशन शहाद्यामध्ये करत आहे. अनेक कार्यक्रम कलाच्या माध्यमातून आपण संस्कृती फाउंडेशनच्या माध्यमातून शहाद्यामध्ये घेतले. सर्वप्रथम आम्ही शहाद्यामध्ये केलं होतं. पालकांचं असं म्हणणं होतं, चार महिने पालकांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या मुलांना आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन हा इतिहास एक जगवण्याचा प्रयत्न केला. त्या दिवशी <clears throat> कार्यक्रम झाल्यानंतर बरेच लोक, बरेच पालक असे म्हणत होते की सर, दहा वर्ष आम्ही आमच्या मुलांना ही संपूर्ण संकल्पना संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जीवनकाळ आम्ही दहा वर्षपर्यंत आमच्या मुलांपर्यंत पोहोचू शकलो नसतो, तुम्ही काही चार महिन्यांमध्ये तुम्ही हे पोहोचवलंय. त्याला डोनेट करून देणार आहोत. त्यापासून शंभर लोकांची टीम काम करते, महिला असो पुरुष असो, आम्ही सर्वच लोक, बरेच नंदुरबारची टीम आहे, अनेक शहाद्यातले लोक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, लहान लहान विद्यार्थी आहेत, दिवस रात्र काम करतोय. कशासाठी? कार्यक्रम खूप चांगला व्हावा. कार्यक्रमाने
नमस्कार, मी निकेश राजपूत, संस्कृती फाउंडेशन सदस्य. येणाऱ्या दहा ऑगस्टच्या दिवशी नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक महानाट्याची आपण तयारी करत आहोत. त्या महानाट्याचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज. हे महानाट्य संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील तीनशे कलाकारांना घेऊन होत आहे. हा कार्यक्रम वन प्ले कार्यक्रम आहे. याचा पहिला प्रयोग हा दहा ऑगस्टच्या दिवशी बारा ते तीन हा पहिला प्रयोग असणार आहे आणि दुसरा प्रयोग संध्याकाळी सहा ते नऊ या कालावधीमध्ये होणार आहे. संपूर्ण नंदनगरीतील रहिवासींना माझी ही आग्रहाची विनंती, हा संपूर्ण सोहळा हा नंदुरबार जिल्ह्याचा सोहळा आहे, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा सोहळा आहे. अनेक कार्यक्रम नंदनगरीमध्ये झाले, पण हा ऐतिहासिक महानाट्य हा नंदुरबार जिल्ह्यातील कलाकारांना घेऊन आम्ही हा करतोय. या कार्यक्रमाचा उद्देश छत्रपती संभाजी महाराजांचा जीवनकाळ हे संपूर्ण तरुण पिढीपर्यंत पोहोचावं. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातून तरुण पिढींनी एक अनेक मोठी एक प्रेरणा घ्यावी. या कार्यक्रमाच्या माध्यमातून, ह्या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्य माध्यमातून आम्ही हा प्रयत्न करतोय की कार्यक्रमाचा खर्च काढून उर्वरित रक्कम ही रक्कम आम्ही एक संस्कृती कला विद्यालयाला डोनेट करणार आहोत. या कला विद्यालयातील माध्यम या कला विद्यालयाच्या माध्यमातून आपण नंदनगरीतील, नंदुरबार जिल्ह्यातील अनेक कलावंतांना आम्ही एक प्लॅ- वेगळा प्लॅटफॉर्म देणार आहोत.